नमस्कार सर्वांचे, परत एकदा एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मी स्वागत करतो. आज सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन. आज आपण भारताचा पंच्याहत्तरवा अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिन साजरा करतो आहे. या दिवसाला भारताच्या इतिहासात अनन्यसाधारण महत्त्व आहे. याचे मुख्य कारण म्हणजे आपण म्हणू शकतो की याच दिवशी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारत पूर्णपणे स्वतंत्र झाला. याचे कारण आपण पुढे जाणून घेऊच, पण तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की आधी हाच दिवस स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा व्हावा असे ठरले होते. याविषयी सविस्तर आपण माहिती बघूच, पण प्रत्येक भारतीयाला, भारताचा नागरिक, देशाला देशाचे सार्वभौमत्व व सर्वांना स्वातंत्र्य अधिकार आणि प्रजेची सत्ता देणाऱ्या दिवसाचे महत्त्व थोडक्यात जाणून घेऊ व हा दिवस सव्वीस जानेवारीलाच का साजरा करतात त्यामागील पार्श्वभूमी थोडक्यात जाणून घेऊ. त्याआधी सबस्क्राईब नक्की करा. हाच तो दिवस आहे ज्या दिवशी भारत पूर्णपणे स्वतंत्र झाला होता, आपण असे म्हणू शकतो. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास हे दोन दिवस भारताच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वाचे दिवस आहेत. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी घटना समितीने भारतीय राज्यघटनेचा स्वीकार केला. त्याविषयी सविस्तर व्हिडिओ पोस्ट केला तो तुम्ही इथे बघू शकाल. नंतर दोनच महिन्यात म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी केली, म्हणजे संपूर्ण भारतात ती इम्प्लिमेंट करण्यात आली. त्यानुसार भारत एक प्रजासत्ताक राष्ट्र बनले, म्हणजेच प्रजेचे राज्य असलेले लोकशाही राष्ट्र, जे की कुठल्याही परकीय सत्तेच्या नियंत्रणामध्ये किंवा आधिपत्याखाली नसेल. याच दिवशी आपली राज्यघटना संपूर्ण भारतात लागू झाली व आपल्या देशाची वाटचाल एक लोकशाही राष्ट्र म्हणून सुरू झाली. राष्ट्रीय सण असलेल्या या दिवशी देशाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात मोठ्या उत्साहात कार्यक्रम साजरे होतात. दिल्ली येथील राजपथावर परेड होतात. एकंदरीत या दिवशी भारत आपल्या ताकदीचे सादरीकरणच करतो. परंतु इतिहासाची पाने चाळल्यास आपल्याला कळते, भारत स्वतंत्र होण्याआधी सव्वीस जानेवारी हा एकोणीसशे वीस ते एकोणीसशे तीस दरम्यान स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा व्हावा अशी घोषणा झाली होती. एकोणीसशे एकोणतीस मध्ये म्हणजेच भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारताचे पहिले पंतप्रधान राहिलेले पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय काँग्रेसने स्वातंत्र्याची घोषणा केली होती. या घोषणेनुसार इंग्रज सरकार सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणतीस पर्यंत भारताला डॉमिनियन स्टेटचा दर्जा देतील आणि याच दिवशी पहिल्यांदा भारत स्वातंत्र्य दिन साजरा करेल असे ठरले. परंतु हे पूर्ण स्वराज्य किंवा पूर्ण स्वातंत्र्य नव्हते. तेव्हाचे व्हॉइसरॉय लॉर्ड एडविन यांनी भारताला स्वातंत्र्य देण्याबाबत विचार केला होता, पण हे पूर्ण स्वातंत्र्य नसेल असेही त्यांनी नोंदवले होते. तर अशा अपूर्ण स्वातंत्र्याला डॉमिनियन स्टेट्स असं म्हणतात. एकोणीसशे वीस ते एकोणीसशे तीसच्या काळात अनेक आंदोलने झाली. महात्मा गांधी यांचे नेतृत्व उभरत होते. पुढे याच काळात असहकार चळवळीमुळे एक मोठं आंदोलन गांधीजींच्या नेतृत्वात उभं राहिलं. याच्याच तुलनेत हे लक्षात घेणे गरजेचे आहे की व्हॉइसरॉय लॉर्ड एडविन यांच्या डॉमिनियन स्टेटला संपूर्ण भारतात तीव्र विरोध झाला व अशा अनेक घडामोडी, आंदोलने, विरोध या काळात झाले. याच कालावधीत सायमन कमिशनचा अहवाल सुद्धा आला होता. भारताच्या संविधानासाठी आपल्याला कोणकोणत्या गोष्टी हव्या होत्या याचा अभ्यास होण्यास सुरुवात झाली होती. त्यावेळी मोतीलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती बनवण्यात आली. या समितीने आपला अहवालही सादर केला. परंतु एकोणीसशे सत्तावीस ते अठ्ठावीस मध्ये सायमन कमिशनच्या विरोधात आंदोलन सुरू झालं होतं. याचे मुख्य कारण म्हणजे यात एकही भारतीय नव्हता आणि आपण सादर केलेली मागणी त्या कमिशनने मान्यही केली नव्हती. या कमिशनला विरोध म्हणून लाहोरमध्ये लाला लजपत राय सायमन कमिशन विरोधात आंदोलन करत होते.
त्यावेळी त्यांच्यावर लाठीचार्ज झाला, यातच त्यांचा मृत्यू झाला होता. लाला लजपतराय यांच्या मृत्यूने संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली होती आणि येथून कॉन्स्टिट्युशनल रिफॉर्मची मागणी जोर धरू लागली. अखेर याबाबतचा रिपोर्ट आल्यानंतर काँग्रेसने डॉमिनियन स्टेट्सच्या विरुद्ध संपूर्ण स्वातंत्र्यासाठी लढण्याचे निश्चय केला. नंतर लाहोरमध्ये काँग्रेसने अधिवेशन घेऊन इंग्रजांविरोधात एकोणीसशे एकोणतीस मध्ये एक ठराव घेतला. एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी काँग्रेसच्या राष्ट्रीय कार्यकारिणीनं तेव्हा पूर्ण स्वराज्याचा ठराव संमत केला आणि हा संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव हा तेव्हाचा भारत म्हणजे आजचा बांगलादेश, पाकिस्तान यांना मिळून मांडण्यात आला होता. नंतर एकतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीसला रावी नदीच्या काठी आताच्या पाकिस्तानचा भाग असलेल्या लाहोरला पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सर्व लोकांच्या साक्षीने सर्वप्रथम तिरंगा फडकवला होता. हे संपूर्ण देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचायला वेळ लागला, म्हणूनच अखेर जानेवारी महिन्याचा शेवटचा रविवार हा आपला स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा करायचा असं ठरलं आणि जानेवारी महिन्यातील शेवटचा रविवार हा सव्वीस तारखेला आला होता. आणि अखेर रविवारी प्रत्येकाने आपापल्या गावात, शहरात, परिसरात, चौकात भारताचा तिरंगा फडकवून स्वतंत्र दिवस साजरा केला होता. यानंतर स्वातंत्र्यासाठी अनेक घडामोडी घडल्या, आंदोलने झाली, विरोध झाला, परंतु याच दिवसापासून संपूर्ण देशात स्वातंत्र्याची ज्योत पेटली होती. यामागील अनेक घडामोडी आपण सविस्तर नंतर कधी बघू. जर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.